नमस्कार मंडळी, मी संजय पवार. आपण पाहतात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. ही जी व्हिडिओची शृंखला आपण जी चालू केलेली आहे ती प्रामुख्याने ज्योतिषीय कुंडलीशास्त्रातील जो महत्त्वाचा भाग आहे म्हणजे जन्मनक्षत्र गोचर म्हणजेच नवतारा चक्र पद्धतीचा, म्हणजे त्या पद्धतीला तुमच्या समोर मांडायसाठी, तुमच्या समोर तिला त्या पद्धतीला पोचवण्यासाठी ही सगळी म्हणजे हा सगळा प्रयत्न चालू आहे. जन्मनक्षत्र गोचर ही ज्योतिषीय कुंडलीशास्त्रातली मेन कार्यप्रणाली आहे. येते लक्षात? जन्मनक्षत्र गोचर पद्धती ही ज्योतिषीय कुंडलीशास्त्रामधली मुख्य मूळ कार्यप्रणाली आहे. असं का? कारण आपण कुंडलीशास्त्रामध्ये प्रामुख्याने पाहतो काय? शुभ आणि अशुभ, बरोबर की नाही? ग्रह नक्षत्रांची फलितं, ग्रहयोगाची फलितं माझ्यासाठी शुभ ठरणारी आहेत की अशुभ ठरणारी आहेत, ह्या दोनच गोष्टी पाहतो की नाही? त्याच्यामध्ये गडबड फक्त एवढीच झालेली आहे की मूळ जे शास्त्राचं म्हणणं आहे, शास्त्र काय म्हणतं, तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही शुभ अशुभ परिणामांना सामोरे जावं लागतं ते स्पेसिफिक फक्त म्हणजे प्रामुख्याने तुमच्यासाठीच असतं. इथेच ट्विस्ट आहे. आत्तापर्यंत ज्योतिषशास्त्र आपल्यासमोर मांडलं कसं गेलं तर एक ग्रहांना ठराविक लेबल लावलं गेली. जसं रवी, चंद्र, बुध, गुरु, शुक्र हे शुभ ग्रह, मंगळ, शनी, राहू, केतू हे अशुभ ग्रह, बरोबर ना? अमुक एक ग्रहयोग झाला की झालं, तो दोष निर्माण झाला.
<clears throat> चंद्र राहू एकत्र आले की ग्रहण योग झाला. हां, चंद्र आणि मंगळ एकत्र आले की लक्ष्मी योग झाला, विष्णू म्हणजे विष्णू लक्ष्मी योग झाला. हे सगळं म्हणजे दिशाहीन करणारं आहे. म्हणजे वास्तवापासून, ज्योतिषीय कुंडलीशास्त्राच्या वास्तवापासून दूर नेणारं आहे, भ्रमित करणारं आहे, दिशाविहीन आहे. मंडळी, एक मुद्दा लक्षात घ्या. जन्मनक्षत्र गोचर स्थिती ही त्या त्या ग्रहांच्या गोचर भ्रमण गतीप्रमाणे बदलणारी आहे की नाही हे आपल्याला कळतंय, लक्षात येतंय, पण आपण इतके बिस्मराईज झालेलो आहोत ना, आपल्याला इतकं भ्रमित करून ठेवलेलं आहे की दर 6 तासाला चंद्र त्याची फलितं बदलतो, दर अडीच ते 3 दिवसाला बुध, शुक्र, रवी त्याची फलितं बदलतात, दर 6 दिवसाला मंगळ त्याची फलितं बदलतो. म्हणजे तो ज्या गोचरीतून चाललेला आहे त्या गोचरीतल्या नक्षत्रातलं एक एक चरण हे ग्रह त्या त्या पिरियडप्रमाणे बदलत असतात. त्याच अनुषंगाने जसं राशी पालट होतो तर राशी बदलली जात असते. म्हणजे जसं बघा, चंद्रासारखा ग्रह जो गतिशील आहे तो तर 2.5 दिवसाला राशी बदलतो. बुध, शुक्र, रवी हे ग्रह साधारण महिन्याभरामध्ये राशी परिवर्तन करतात. मंगळासारखा ग्रह साधारण 1.75-2 महिन्यामध्ये राशी बदल करतो. हे म्हणजे त्यांच्या नॉर्मल गतीनुसार आहे. हां, स्तंभी असतील, वक्री असतील, त्यावेळेस ती त्यांची जी कालावधी आहे तो मागे पुढे होतो. पण इन जनरली आपण जे पाहतो, सर्वसाधारण त्यांची गती लक्षात घेतली की हाच पिरियड असतो त्यांचा बदल म्हणजे परिवर्तनाचा. हे लक्षात आहे आपल्या, हे जाणतो आपण. तरीसुद्धा जन्माच्या वेळेस जन्मलग्न कुंडलीप्रमाणे जन्माच्या वेळेस मंगळ जर व्ययात असेल तर आपण त्या जातकाला आयुष्यभर मंगळ दोषाने चोपत बसतो. जन्माच्या वेळेस चंद्र आणि राहू एकत्र असतील तो ग्रहणयोग त्या व्यक्तीच्या माथी आयुष्यभरासाठी थोपवला जातो. मुद्दा लक्षात येतोय?
ग्रहण योग, त्याचं कुठलीही अडचण समोर आली ही ग्रहण योगाची अडचण आहे. बरं, मूळ भाग असा आहे, चंद्र आणि राहूचा ग्रहण योग किती काळासाठी होता हो? जर चंद्राची गती पाहिली तर फक्त 2.5 दिवसासाठी तो ग्रहण योग होता की नाही? मग तो तुम्ही आयुष्यभर त्याच्या माथी मारणार? काय उद्देश याच्या मागचा? लक्षात घ्या मुद्दा. जन्माच्या वेळेस मंगळ व्ययस्थानामध्ये होता, त्याला तुम्ही तिथेच लॉक करून ठेवले आयुष्यभर. काही नकारात्मक प्रश्न समोर मांडला, मंगळ दोषाचं कारण आहे ते. अहो, तो मंगळ जन्माच्या वेळेस तिथे फक्त साधारण 2 महिने होता हो. आपण सर्वसाधारण त्या मंगळाच्या गतीनुसार म्हणतोय. कदाचित जन्माच्या वेळेस तो शेवट म्हणजे त्याच्या गतीप्रमाणे तिथून तो पुढे पुढे पण गेला असेल पुढच्या 2-4 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये. त्यासाठी आपण अंश पाहतो, बरोबर ना? या सगळ्या गदारोळामध्ये महत्त्वाचा मुद्दा हा व्यवस्थितपणे बाजूला सारून ठेवलेला आहे. तो कुठला? तर त्या कुंडलीचं जे जन्मनक्षत्र आहे त्या जन्मनक्षत्र गोचरीमध्ये, त्या गोचरीने त्या जातकासाठी, त्या कुंडली मालकासाठी काय सूचना केलेली आहे, तर त्याच्या जन्मनक्षत्रानुसार त्याला उभ्या आयुष्यामध्ये अशुभतादायक, त्रासदायक कोण ठरणार आहे, तर त्या जन्मनक्षत्र गोचरीतले विपत नक्षत्र, प्रत्यर नक्षत्र आणि वध नक्षत्र. याच्या शिवाय म्हणजे ह्या 9 नक्षत्राशिवाय त्या व्यक्तीच्या आयुष्यात अशुभता कोणीही आणत नाही. हे उघड सत्य ज्योतिषी जाणकारालाही माहिती आहे, शिक्षकांनाही माहिती आहे आणि सगळ्यांनाच माहिती आहे. जे ज्योतिषी क्षेत्रामध्ये वावरतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे. मग ते डावललं का जातं? आपला ह्या व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देशच तो आहे ना, प्रकट प्रत्यक्षातील जे वास्तविक गोचर स्थिती आहे, जे ज्योतिष आहे, त्या अनुषंगाने आपल्याला त्या ज्योतिष कुंडलीशास्त्राचा सदुपयोग साधायचा की नाही.
गुरु शुक्र शुभ आहेत, सरसकट शुभ मानलंय त्यांना, लेबलच लावलंय ना शुभग्रह म्हणून. मग ती शुभता सगळ्यांना का लाभत नाही हो? याचं उत्तर ना कोणी कोणी देऊ शकत नाही ना. अजून यातला एक महत्त्वाचा भाग, कुठल्याही ग्रहयोगाची फलित त्या त्या ग्रहयोगात असलेल्या दोन ग्रहांच्या गतीच्या मर्यादित कालावधीपुरतंच बघायचं असतो. कुठल्याही प्रश्नाचं उत्तर ज्योतिषी कुंडली माध्यमातून जर आपल्याला शोधायचं असेल तर प्रामुख्यानं तो प्रश्न ज्या स्थानाशी निगडीत आहे त्या स्थानातील भावेशाकडनं त्या प्रश्नाच्या उत्तराची अपेक्षा असते. मग त्या भावेशाची स्थिती मूळ लग्न कुंडलीमध्ये त्या स्थानापासून तो कुठल्या स्थानात पडलाय आणि तोच ग्रह, तोच भावेश, प्रश्नासंदर्भातील भावेश हा नवमांशात कुठल्या स्थितीत आहे त्यानुसार त्याची फलित कन्सिडर केली जातात की नाही, जे पाहायला हवीत आम्ही ते पाहत नाही. कारण शिकवणाऱ्यांनी एकच सांगितले, म्हणजे शिकवून ठेवले, पुस्तकं लिहून ठेवलेली आहेत. व्ययातला मंगळ अमुक फलित देतो. अरे पण तो मंगळ म्हणजे मंगळ म्हणण्यापेक्षा कुठलाही ग्रह त्याची फलित बघताना तुम्ही वरवरची फक्त फलित बघणार का? तो मंगळ, तो ग्रह नेमका कोणत्या नक्षत्रात आहे, त्या नक्षत्राच्या कुठल्या चरणात आहे, किंवा मग त्या नक्षत्राचं मूळ तत्व काय आहे. जसं मागच्या मी एका व्हिडिओमध्ये एक उदाहरण घेतलं होतं मी चंद्राचं, की एका ग्रहाची 3 नक्षत्र जरी असली तरी त्या ग्रहाचं तत्व आणि त्या नक्षत्रांचं तत्व हे त्याच्यामध्ये साम्य नसतं. आला मुद्दा लक्षात? बरं, मूळ जो ग्रह आहे तो त्याची जी भ्रमण अवस्था असते, म्हणजे त्याला आपण अंशात्मक जर त्या ग्रहाला पाहायचं म्हटलं तर त्याच्या अवस्था बदलत जातात की नाही? मग त्या अवस्थेचा देखील विचार करत नाही का आपण? मुद्दा लक्षात घ्या.
कुठे चाललो होतो आपण, आपल्याला कुठे भरकटवलं जातंय? या सगळ्या गदारोळातून जर तुम्हाला शांत आणि स्थिरतेने योग्य मार्गाने जायचं असेल तर प्रत्येकानं आपापली जन्मनक्षत्र गोचर समजावून घ्या. मला माझ्या जन्मनक्षत्र गोचरीमध्ये अशुभ कोण ठरणार आहे त्याची ओळख झाली की त्याच अशुभतेला फक्त शुद्ध स्वरूपात राखायचंय, मला संतुलित राखायचंय. त्या अशुभ ठरणाऱ्या ऊर्जांना शुद्धतेमधून संतुलित प्रमाणात राखायचे माझ्यासोबत. कारण ते 9 नक्षत्र जरी तुम्हाला अशुभ ठरत असले तरी ते काय कायमस्वरूपी तुम्हाला अशुभ ठरत नाही आहेत. ते ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या कार्याला उभे राहतात त्या त्यावेळेस मात्र ते त्याची नकारात्मक फलित देतात. जसं महिन्यातून 9 दिवस चंद्र त्या नक्षत्रात असेल त्यावेळेस फक्त त्या 9 दिवशी तुम्हाला अशुभता गृहीत धरायला हरकत नसते. इतर वेळेस प्रत्येक म्हणजे कुंडलीमधल्या 12 ग्रहापैकी ज्या ज्या ग्रहाच्या सानिध्यामध्ये ती 9 नक्षत्रापैकी जो जो नक्षत्र येत असेल त्याच्या त्याच्या त्या गोचर स्थितीतल्या कालावधीपुरतंच त्याचा काही प्रमाणामध्ये ती अशुभता आपल्याला म्हणजे जाणवते, सरसकट कायमस्वरूपी नाही. हे मुद्दे लक्षात घ्या. आणि ह्या सगळ्या गडबड गोंधळीमधून तुम्हाला शांतपणे अगदी म्हणजे कंट्रोलमध्ये, स्वतःला कंट्रोलमध्ये राखून स्वतःला नियंत्रित राखायचं असेल आणि आपलं दैनंदिन आयुष्य भोगायचं असेल तर आपल्या स्वतःच्या जन्मनक्षत्र गोचरीने जे मार्गदर्शन केलं, जे सांगितले, सुचवलेलं आहे त्याचा विचार करा. अगदी एक एक तर महाभाग असे आहेत आपल्या या क्षेत्रामध्ये, विषय कसा फुलवतात उत्तमपणे, म्हणजे मूळ ज्योतिषीय वास्तवाला कुठल्या कुठे उडवून लावतात. ह्याच्यातून साध्य काय होतंय? मेरा काम बनता भाड में जाय जनता, असंच आहे ना हे. आपण ते असं म्हणणाऱ्याचंच त्याचं काम बनतं, पण त्याची मर्यादा किती राहते. पण तू स्वतःचा फायदा करून घेता घेता शास्त्राचे वाभाडे काढलेस की त्याचं काय?
असे विषय काढल्यानंतर, असे विषय लिहिल्यानंतर आपले लेख अप्रूव्ह होत नाहीत, आपले व्हिडिओ अपलोड होत नाहीत, नाही मान्यच होत नाहीत. कारण आत्ता ह्या जन्मनक्षत्र गोचरीला जर ओके केलं, खरं मांडलं तर तोंडावर पडतील की नाही ही लोक. म्हणून जन्मनक्षत्र गोचरीला पुढे घेत नाही आहेत. कारण जर आत्ता ह्या स्थितीला तुम्ही ह्या सर्व गुरुघंटालांनी जे जन्मनक्षत्र गोचरीला योग्य मानलं किंवा तिला मूळ गाभा समजले आणि त्या पद्धतीने प्रचार प्रसार करायला लागले तर आत्तापर्यंत जे अवडंबर त्यांनी माजवून ठेवले त्याचं पित्तळ उघडं पडतं की नाही? मुद्दा लक्षात घ्या, येतं लक्षात ना? तर हेच आमचं म्हणजे पोट तिडकीने वारंवार सांगण्यामागचा उद्देशच तो आहे. एकदा तुम्ही तुमची जन्मनक्षत्र समजावून घेतलीत की तुम्हाला कुठल्याही दोष आणि उपायाच्या भानगडीत अडकायची गरज पडणार नाही. शांतपणे विचार करा या गोष्टीचा. विषय आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या ह्या दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया इथेच. आता पुन्हा असंच एखादा विषय घेऊन पुढच्या व्हिडिओत येऊ. तोपर्यंत ओम नमो आलेश. शुभम भवतु.